Thank you. Guys, काजू चोरताना इथे दोन बायका सापडलेले आहे.
इथे कोकम सरबत बनवते मी. 3.5 किलोच्या वर असेल.
3.5 किलोचा मुरंबा. हाय गाईज, आज दुसरा दिवस आहे. आम्ही काल गावी आलेलो आणि आज आमचं प्रॉपर आम्हाला पूर्ण दिवस भेटणार आहे काही ना काही करायला. तर बघूयात आपण काय करतोय ते. मी असंच रॅन्डम व्लॉग सुरू केलेला आहे.
बघू माझ्याकडे दाखव.
तर आज माझा दुसरा दिवस आहे तळे बाजारात. आता तर मला रस्ते पाठ झालेत, मी एकटेच एकटी पण येऊ शकते असं झालं. गावावरनं फणस मागवलेले, तर एक फणस पिकलेला तो आम्ही पटकन संपवला खाऊन. दुसरा फणस जो होता ते म्हणजे मला फणस खूप आवडतो म्हणून मी मम्मीच्या मागे लागली की दुसरा जो फणस आहे तो काप काप काप. आणि हे कधीचं गावी यायच्या 2 दिवसा अगोदरचं, तर तशी पण भरपूर गडबड घाई गडबड होती. तो जो भांड्यांचा स्टँड वगैरे होता तो सगळी दीपुताई त्या दिवशी घेऊन आलेली आणि मम्मी किचनमध्ये एकटीच चष्मा न लावता तिने कोयता वापरला आणि कोयता वापरताना तिचा जो थंब फिंगर आहे लेफ्टचा तो एवढा डेंजर हे झाला की तो उखडला लिटरली. मग त्यानंतर ती डॉक्टरकडे वगैरे गेली, छान ड्रेसिंग वगैरे केलं आणि आता आहे रिकवर होतो आहे, हील होतं आहे ती जखम. तर आता इथे आपण भाजी मार्केटमध्ये आलो आहे, बघूयात मम्मी काय काय घेते ते.
मी आता हे घेते साखर, जाडे पोहे, सुकं खोबरं, मसाला आणलेला आहे. नाश्त्यासाठी आपण सामान घेऊया काय काय वगैरे, आणि बाकी किरकोळ आहे इथे मिरची वगैरे हे सगळं घेऊन जाऊया मग.
2 किलो, 2 किलो.
नारळ हे कांदे 2 किलो 60.
हां
हे बघ.
गुळ, हां
60. हे 50.
ओके.
कसं दिला?
हां अजून एक द्या. कितीला आहे, काय आहे, किती आहे?
50 जा जा अर्धा.
अर्धा किलो आहे ते.
अर्धा किलो. हां
अजून काय?
बघते फिरत
बघा बघा.
Done payment.
माझ्या पिशव्या राहू दे का इकडे जरा, मी जरा सरबत
हा ठेवा.
चल फिरून येऊया.
पिऊन येते. हा हा हा
हा ते एवढं वजन कुठे उचलायचं, बंद करून ठेवायचं का ते चेन? मम्मी आता कुठे जायचंय?
हा सेम. आता आपण दमलोय, आता उसाचा रस पिऊया. थंड वडापाव खायचाय
नाही गरम आहे, त्यात कुठे वडापाव. अरे पप्पांची खूप आठवण येते, कारण की तिकडे जिथे ती लाल डब्बा आली आहे ना, लाल बस, तिकडे एक वडापावचा स्टॉल आहे जिथे पप्पा आठवणीने थांबतात, आठवणीने.
तिकडे वडापावचा.
आणि मग वडापाव त्यांचा तर फेवरेटच आहे, माहीतच असेल सर्वांना. इफ गणपतीचे व्लॉग बघितला असेल तर यावर्षीचा. तर आता आपण आलोय इकडे उसाचा रस प्यायला, मस्त थंडगार पिऊयात. Thank you. भारी ना.
खूप ऊन आहे.
तुमचा मुलगा आहे?
नानकटाई घ्यायला आलोय. काका 100 ग्राम नानकटाई कशी?
हा द्या.
25 रुपये. तर आता इथे 2 पिशव्या भरून सामान घेतलेलं आहे. आणि आता मम्मी काय करायचंय नंतर?
काय नाही, हे बघ एवढं सामान घेतलंय. मामाची वाट बघायची आता आणि मामा रिक्षाने आला की घरी जायचं, कारण सामान जेवण करायचंय परत जाऊन.
हां ठीक आहे,
खूप गरम झालं होतं. उसाचा रस प्यालो, थंडा प्यालो, पण तहान काही जात नाही आता. कडक ऊन लागले. वाजले असतील किती माहिती का? 10:30 11 पण नाही वाजले आहेत. किती ऊन आहे बघ कडक. तरी आज बाजाराचा दिवस नाही, बाजाराचा दिवस असल्यास खूप गर्दी असणार आहे बघ.
चालेल, चलो जाऊयात.
जाऊया, bye.
2 hours later.
त्या दगडावर बसा आणि तिकडे ये. तेव्हा समोर पण पाणी आहे, त्याच्यात जा. हा जा तिकडे. दीपू हाय करा. तेजू, आज नदीवर खूप गर्दी आहे. तिकडे ती लोक कपडे पण धुत आहेत आणि इकडे संतोषीतली लोक पण आली आहेत सगळी. आणि इकडे बसली आहे काव्या. पण आज काव्याला वॉर्निंग दिली आहे, पाण्यात जायचं नाही ना काव्या. आणि परी इथे रडते ॲज युज्युअल. पाण्यात घेऊन गेलं तरी रडते, पाण्याच्या बाहेर ठेवलं तरी रडते. ते बघा तिकडे मस्त मुद्रा तिकडे आहे मध्ये, दोन बादल्यांच्या मध्ये. काय कपडे धुताय का?
A few inches later.
Guys, काजू चोरताना इथे 2 बायका सापडलेले आहेत. पत्ता Valivande, Devgad, कदमवाडी. तर जर तुमचे काजू गायब होत असतील <laughs> तर या बायकांना येऊन शोधा.
1 hour later.
आजच्या दिवसात काय काय झालेलं माहितीये? तिकडे मावशीनी त्या कैऱ्या किसल्या त्या पण तिकडे. त्याचा मावशी काय करणार आहे? मुरंबा. 4 तास आहे.
हाय मावशी. 4 तास बसून मावशींनी ते तिकडे ज्या कैरीच्या आता पूर्ण सीड दिसत आहेत, खूप मोठ्या कैऱ्या होत्या, तर कुका मावशीने बसून छान मेहनतीने पूर्ण मोठा असा घमेला भरून आंब्याचे मस्त असं किसून ठेवलेलं आहे आणि ह्याचा मुरंबा बनणार आहे. आणि इकडे त्याची प्रोसिजर अजून बाकी आहे, ती तुम्हाला दाखवता येईलच.
पण त्याची प्रोसिजर अजून बाकी आहे बरीच. आणि इथे बघ, इथे kokam sarbat बनवते मी. जो रतांबा असतो ना, आता माझ्याकडे नावाला पण एक पण दाखवायला नाही, तर तो असा मधोमध फोडायचा, तो असा वाटी वाटी लावायचा. हा बाबा आजीने आणला बघ.
आमच्याकडे सध्या चिल्लर पार्टी आहे.
काय बा, दिस इज रतांबा फ्रूट.
हा
हा हा असतो तो असा मधून डिवाइड करायचा, असा डिवाइड करून ह्याच्या अशा अर्ध्या अर्ध्या वाट्या करायच्या आणि त्या प्रत्येक वाटीमध्ये अशी साखर भरायची पूर्ण.
हा हा
हा अशी साखर भरायची, मग त्याला कपडा बांधायचा. तर अशीच एक स्टेप मी सकाळी केली होती हे बघ इथे.
हा
तर आता ते ओपन करून बघितलं तर ते पूर्ण ह्या ज्या वाट्या होत्या ना त्या छोट्या झाल्यात आणि साखर पूर्ण वितळली आहे.
हा हा
तर असं आपल्याला 8 दिवस करायचं आहे आणि 8 दिवसानंतर आपला प्रॉपर कोकम सरबत तयार होणार आहे.
हा. वाव.
आणि ह्याच्यातली जी सीड असते ना ती सीड हे बघ इथे काढून ठेवलेली आहे.
हा हा
तर ह्याच्यापासून आपण कोकम पण बनवू शकतो. म्हणजे आपण आता ह्याच्यात साखर भरली ना, साखर न भरता त्याच्या ज्या साली असतात त्या सुकवायच्या आणि सुकवलेल्या साली मग ह्या रसामध्ये मिक्स करायच्या.
हा हा हा.
कळलं?
पण हे खूपच मस्त आहे. आणि हे जे आहे ते पण आता वितळेल अजून 8 दिवसात.
हा 8 दिवसात. आणि हे मला काकीने सगळं कापून दिलं रतांबे.
हो, काकी म्हणजे ह्या.
हा हे बघ,
हाय काकी, हाय करा, हाय.
हे बघ, ही रतांब्याची बी असते, याचे पण खूप उपयोग आहेत.
तर हा हा
कळलं? याच्यापासून मुठियाल वगैरे पण बनवतात ना काकी, कोकम तेल मुठियाल वगैरे भरपूर बनवतात. तर असं 8 दिवस तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळणार आहेत, तर स्टे ट्यून.
ट्यून्ड. हा
The next morning.
तर आपण ना आता इथे साबुदाण्याच्या फेण्या करतोय. म्हणजे आता आपण आलोय गावी आणि ऊन भरपूर आहे, तर कशाला उन्हाचा आपण जरा फायदा करून घेऊया म्हणून रात्री मी इथे 1.5 किलो साबुदाणा भिजत घातले होते. जसे आपण खिचडीला घालतो ना तसेच सेम घातले होते आणि ते छान असे फुलले. त्याच्यात चवीपुरतं मीठ घातलंय आणि त्याच्यानंतर मी असं इडलीचं पात्र घेतलंय असं, तर त्याला आपण तेल लावणार. त्याचे तेल लाव बोटाने असं एका ह्याला लावून घे पूर्ण, असं तेल लावायचं प्रत्येक ह्याला. आणि हा गावचा किचन आहे त्यामुळे स्पेस खूप कमी आहे. काय बोलतात ना, एकदम छोटी जेवढ्याच तेवढी जागेप्रमाणे बनवलेला हा किचन आहे.
हा.
पहिला हे आता तेजूने ह्याला असं तेल लावून घेतलं, जास्त नको लावूस, एक एक बोट. तर त्याच्यात आपण काय करायचं, हा एक एक चमचा आहे ना हे साबुदाणे असे टाकायचे पूर्ण. अशा प्रकारे आपण स्टीम करून घ्यायचे. तेजू ते आपण जे काढले त्या फेण्या त्या बेडवर एका प्लास्टिकवर सुकत घालते, कारण ऊन भरपूर आहे ना, तर ते उन्हातच सुकतील, कडक उन्हात. जा दाखव.
इकडे एक अशी गोणी ठेवली आहे आणि त्या गोणीमध्ये आपले जे साबुदाणे जे मम्मीने सांगितले तुम्हाला त्याची प्रोसिजर, तसं तिने या इथे असे सुकत घातलेत सगळे. आणि आता सध्या तरी 10 10:30 झालेत, पण 11-12च्या दरम्यान भरपूर ऊन असतं. तर हे जे सगळे साबुदाणे आहेत ते छान असे मस्त त्यांना ऊन मिळणार आहे आणि मग आपले साबुदाण्याचे पापड किंवा फेण्या जे मम्मी म्हणाली ते असे छान तयार होणार आहेत.
तर हे आपण जे काल मावशीने कैरी किसली होती ना, कैरी किसली होती ती कैरी आपण त्यातलं असं पाणी दाबून घेतलं, आंबट पाणी काढलं आणि त्या कैऱ्या आपण कुकरमध्ये वाफवून घेतल्या कुकरच्या डब्यात. तर रात्री उशीर झाला होता म्हणून मी ते तसंच ठेवलं.
आता मी त्याच्या पुढची प्रोसिजर करणार आहे. त्यात गूळ घालून ते आपण मस्त शिजवून घेणार आहे.
हा,
तर आता मावशी गूळ किसेल, आपल्या फेण्या करून झाला की आपल्याला परत हा मुरंबा करायचा आहे.
तर आता इथे मावशीने, मावशी किती किलो गूळ?
1.5 किलो गूळ टाकला.
1.5 किलो गूळ मस्तपैकी टाकला आणि इकडे मी असं लाईक ढवळून ढवळून तो गूळ सगळा मेल्ट झाला. आणि आता त्याची तू टेस्ट केला, कसा आहे?
हा,
चांगला आहे.
थोडा लागेल ना गूळ अजून थोडा?
नाही, तो मेल्ट होणार त्याच्यात आता. आता परत ते शिजवायचं आहे ना. ते हे होईल ना त्यात खडे खडे.
हे असं ढवळून ढवळून छान मेल्ट होत आहे आणि थोडासा अजून प्रॉपर असं सगळं गूळ मेल्ट झाला की आपला मुरंबा तयार आहे.
हा, मी पण म्हणते तेवढं टाकूया. अजून वेलची टाकायची त्याच्यात.
किती किलो आहे कैरी?
बाबा, किती किलो?
कैरीचं प्रमाण नाही
2, 2.5, 3 किलो असेल जवळ, 3, 3.5 किलोच्या वर असेल.
3.5 किलोचा मुरंबा
एक एक तरी अर्ध्या अर्ध्या किलो.
रेडी.
त्याच्यात गूळ आला ना तेवढा.
आणि त्यात गूळ पण आलाय. 5 किलो मुरंबा गाईज,
गाई.
गाईज <laughs> 5 किलो मुरंबा मावशीने तयार केलाय. आणि हा मला तरी नाही वाटत गॅसवर ठेवला पाहिजे, असा छान तो मुरतोय.
हे नाही नाही, गॅसवर ठेवला पाहिजे.
ठीक आहे, थोडा वेळ गॅसवर ठेवून मग रेडी आहे. आता नंतर शेवटी दाखवते शेवटी आपला कसा दिसतोय मुरंबा, ते टेस्ट पण करूच नक्की, देवाकडे पण दाखवूच. पण मजा आली. अजून पण कैऱ्या आहेत. नंदा मावशी कचरा टाकायला जाताना,
आज टाकले नाही.
कचरा टाकायला जाताना
आज कोण नाही आले आई? केली नाही.
माकड माकड केलडी केलडी.
आज केलडी आलेली नाहीये, त्यामुळे आई कचऱ्याची बालडी घेऊन परत रिटर्न आली आहे.
नाही, केलडी आहे, बरोबर केलडीच म्हणतो. गावच्या माकडांना केलडीच म्हणतो.
होय, पण कचऱ्याची बादली घेऊन आली.
तर आपण जो गूळ मगाशी बघितलं तुम्ही किसला होता कुंदा मावशीने, तो आपण थोडासा इथे गॅसवर ठेवून थोडं त्याला वाफ देऊन घेतली. त्याच्यात आपण थोडीशी बघा, तू बघू शकता इथे थोडंसं लवंग आहे आणि थोडे दालचिनीचे तुकडे घातले आहेत आणि लास्ट फायनल टचला वेलची पूड घातली आहे.
हा
A few minutes later.
My
इकडे इकडे ए आवाज बंद, शाळा चालू आहे ना? पांडू तुला अभ्यास नाही आहे? पांडूला अभ्यास नाही आहे. इकडे मुद्राने ट्युशन भरवले आहेत समर वॅकेशनचे.
मिहीला मी 1 to 10 table शिकवण्याचा प्रण घेतलाय आणि तिचे अजून 3च टेबल राहिले, 2 टेबल राहिले ना फक्त.
मी आता बॅग काढतो, कंटाळा आहे.
मग तिचा 1 to 10 table होऊन जाणार आहे.
मी का तुला टीचर कशी वाटते ही? चांगली आहे?
पकड. आणि गोजिरीला ड्रॉइंग साठी बसवलंय.
गोजिरी काय करते तू बघू दाखव इथे.
गोजिरी दाखव, तुझं घर दाखव. हे बघा,
हे कुठलं आहे, मुंबईचं का गावचं घर? <laughs> कुठच्या?
दिसतंय?
हो, पण ते कुठच्या घराच्या मागे असा सुईला डायरेक्ट येतोय असा.
दाखव, तू दाखव काय केलं दाखवते.
अच्छा, हे घर आहे का?